पायातला काटा काढलेला वरती आहे की नाही, ते प्रतिकात्मक आहे, घडलेलं इथे.
हा.
कारण हे पाण्याचे हौद तुम्ही बाहेर गेल्यानंतर बघा, आता खराब पाणी आहे त्याच्यामध्ये. ज्यावेळेस ते झरे चालू होतात त्यावेळेस मग आम्ही पकडून ते स्वच्छ पाणी त्याच्यात भरतो. आणि खाली खूप मोठे ते. ही गुफा अडीच हजार वर्षापूर्वीच आहे, म्हणजे तुकोबाराय साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झाले, म्हणजे आत्ता म्हणता येईल गुफेच्या अंदाज हे ना हिशोबाने.
आणि सर.
म्हणजे त्यावेळेस किती सुंदर असेल आणखी.
हा.
आणि वर ऊन वारा पाऊस असल्यानंतर तुकोबाराय इथंच थांबत असतील की नाही?
मग.
हा, तर तुकोबाराय ध्यान करायला पण इथे यायचे. असं ध्यान करण्यासाठी इथं आल्यानंतर जाणवतंय की नाही थोडंसं असं, पण कधी जाणवतं मस्तिष्कात मस्तिष्कामधले विचार निघून जातात जास्त गडबडीचे, शांत वाटतं इथं, कारण ती ताकद असते.
हा. हम्म. हा.
तुकोबारायांचे वेव्ज म्हणतो आपण त्यांना.
हम्म.
तर जिजाबाई घरून भाकरी घेऊन आल्या की इथून अशा वरती जायच्या. तुम्ही याच रस्त्यानं आले ना असे, हा त्या रस्त्यानं जायच्या.
हा.
मग एका दिवशी ते पाटी वगैरे भाकरीचं पाणी भरलं इथं, निघाल्या पुढे पुढे निघाले की त्यांच्या पायात काटा मोडला. काटा असा मोडला की खालून घुसला आणि वरतून निघाला.
वरून वरून.
मग आता इथे येऊन रडत बसल्या त्या बाई माणसाला ते काटा कुठे काढायला, ते बघूनच ते घाबरतो जीव त्यांचा. मग काढायचं तर दूरच. मग एक गुराखी आला, गुराखी शेळ्या वगैरे सांभाळणारा, आणि तो म्हणे आई साहेब का रडताय म्हणे.
हा. हा.
म्हणे काय नाही, काटा घुसलाय रे बाळा पायात आणि तू इतका घुसलाय की तू मला काढणंही शक्य नाही. म्हणे रडू नका आई साहेब, मी काढतो तुमच्या पायातला काटा. तो गुराखी म्हणतो, एक लहान मुलगाच होता तो.
हा. हा.
मग जिजाबाईंचा तो काटा काढायला तर हात निघाला गेला, मग पाय मांडीवर घेतला, हाताने निघाला त्याला, कुणाला, जो जगाचा काटा काढतो त्याला.
गोऱ्या. हा.
आणि मग ते म्हणे बाबा मला हाताने निघत नाही, मी दाताने काढतो. दाताने काढतो म्हणल्यानंतर म्हणे कसाही काढ पण काढ. मग दातात काटा पकडला, तसाच आपलं मस्तक
पाय.
पायावरती ठेवला आणि घेतला उपसून काटा. गुराखी म्हणला झालं माझं काम, याच्याचसाठी आलो होतो, आणि निघून गेला गुराखी.
हा.
नंतर जिजाबाई वरती गेल्या. वरती गेल्यानंतर तुकोबारायांनी विचारलं पायाला काय झालंय तुमच्या, का लंगडत चाललंय? जिजाबाई म्हणल्या खालून पाणी घेऊन येताना पायात काटा मोडला म्हणे. आणि तुम्ही मग कसा काढला? म्हणे काय ते मला कसला निघतो म्हणे, एक गुराखी आला तिथे, त्यालाही हाताने निघा नाही, त्याने दाताने काढला म्हणे. हे ऐकताना तुकोबाराय हसायला लागले.
हं.
हसायल्यानंतर जिजाबाई चिडल्या, म्हणे एक तर तुमच्या भाकरी घेऊन येताना ते पायात काटा मोडलाय, त्याची आग होती, मला त्याचा त्रास होतोय आणि ते सांगताना तुम्ही हसताय.
ते. हं.
मग तुकोबाराय म्हणले अरे वेडे, मी त्याच्यासाठी हसत नाही, मी याच्यासाठी हसतोय, तुला कळलं नाही तू गुराखी नव्हता, तू पांडुरंग होता.
हं.
आणि मग जिजाबाईंच्या पाया डोळ्यातून पाणी व्हायला लागलं की बाबा अखिल कोटी ब्रह्मांड नायक, त्यांच्या डोळ्यापुढे चित्र आलं.
पाणी.
तो फक्त काटाच नाही काढून गेला, तर दर्शन घेऊन गेला पायाचं. रडायला लागले जिजाबाई. आणि रडायल्यानंतर तुकोबाराय समजूत काढतात, अगं वेडे रडायला काय झालं तुला, मी किती अभागी आहे, मी किती दुर्भागी आहे की तो पांडुरंग अखिल कोटी ब्रह्मांड नायक जर मला दिसला असता तर जागेवर मी प्राण त्यागला असता, मला कळलं असतं तर. देव कधी भेट देऊन जाईल पण कळलंच नाही तर त्या भेटीचा उपयोगही नाही.
कळलं.
म्हणजे देवा माणसाला माणसं ओळखता येत नाही, देवाला ओळखणं सोपं आहे का?
सोपं आहे.
बरं जिजाबाईंना का ओळखलं नाही? देव त्यांचे दर्शन घेऊन गेले, बघा प्रारब्ध कसं असतं. पण जिजाबाईंना मात्र कळलं नाही का? काळ्या विठ्या तुझी रानरंडकी झाली, हीच ग्रंथ लिहिली होती ना जिजाबाईंनी सगळे, पण देव त्यांच्या पायातलं दर्शन पायाचं दर्शन घेऊन गेले. आणि मग म्हणे जिजाबाई रडू नको, तुला माहितीये का ग्रंथ मी लिहिले, रात्रंदिवस विठ्ठल विठ्ठल मी म्हणतोय, उपवास करतोय, यात्रा करतोय, माझ्या स्वप्नात नाही येणे आणि तुझ्या पायाचं दर्शन घेऊन गेला, हे किती भाग्य आहे तुझं. मग जिजाबाई सावरल्या आणि नंतर मग जेवण वगैरे झाले. म्हणजे थोडक्यात आता तुम्ही सात दिवस इथे आहे, कधीही लक्षात ठेवा, तुझ्या सत्तेशी वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या सत्य, किंवा तू बोलविल्या वेद बोले, त्याच्या सत्तेशिवाय काहीच नाही. तुमच्या गावातली भरपूर लोक असतील पण आलेत का सगळे? नाही, तुम्हीच आलात.
हां.
तुम्ही आला नाही, तुम्ही त्या पात्रतेचे म्हणून देवानं तुम्हाला इथं बोलवलंय आणि सगळे वरून खाली नाही ते इथं.
हो. हो.
आता हे किती महत्वाचं ठिकाण आहे. तो पांडुरंग तिथूनच आला असेल ना याच दारातून, त्या पायाहून पाय पडायचे म्हणजे त्याला पण भाग्यच लागेल.
हां.
आणि मग तसं आपण इथं जरी आलो तरी आपण आलेलो नाही, देवाने तुम्हाला बोलवलं इकडं, असं मी तरी समजतो प्रत्येक वेळेस. कारण इथं एकशे दोन वर्षाचे एक बाबा आले होते एकदा, मी अक्षरशः भावूक झालो की बाबा म्हणलं हे, आणि म्हाताऱ्या बाया रांगत रांगत येतात खाली, म्हणजे उठून चालता येत नाही असं, म्हणजे ही श्रद्धा किती असते का त्यांना माहिती होतं.
नाही. काढलं असेल.
म्हणजे त्या पाठीमागे काय आजी आल्या होत्या, बसत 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 बसतच वरती, किती भाव हा म्हणजे आहे की नाही भयानक. मग जिजाबाईंना तुकोबारायांच्या आधी देव भेटले होते, लक्षात ठेवा, आणि नंतर तुकोबारायांना भामचंद्रावरती साक्षात्कार झाला होता. का बरं असं उलट झालं? तुकोबारायांनी एवढी भक्ती केली आणि जिजाबाईंनी तर फक्त शिव्याच दिल्या देवाला, कुठलाच अभंग नाही जिजाबाईंचा एक पण. आणि त्या शिव्यांची वर्णन खूप आहे, वेगळ्या वेगळ्या शिव्या आहेत देवाला. हे का घडलं असं? आता आपल्याला देवाचं दर्शन घेणं महत्वाचं की देवाने आपलं दर्शन घ्यावं? कोण मोठा? अरे देव ज्याचं दर्शन घेतो ते केवढा मोठा असला पाहिजे. तुकोबारायांना तर फक्त द साक्षात्कार झाला होता, पण दर्शन घेतलं होतं जिजाबाईंचं. फरक काय होता? तुम्ही सात दिवस आला तिथं, भक्तीतला फरक.
काय केलं होतं जिजाबाईंनी? हे तीन डोंगर आहे, वर गेले की तुम्हाला तिकडे पलीकडे भामचंद्र दिसेल आणि इकडे घोरावडेश्वर दिसेल आणि हा भंडारेश्वर. घरी येऊन तुकोबाराय निघले सकाळी की जिजाबाई म्हणायचे, तुम्ही कुठल्या डोंगरावर चाललाय ते मला सांगा, मी तिथं भाकरी घेऊन येईल. तुकोबाराय म्हणायचे, तू चिंताच करू नको, त्याला माझी चिंता असेल तर करील माझी व्यवस्था, तू सांगायचे नाही तुकोबाराय. आणि निघून यायचे या डोंगरावरती त्या डोंगरावरती. मग काय करायचं, जिजाबाईंनी इथं भाकरी घेऊन यायचं. उन्हाळा असेल पावसाळा असेल, इथं तुकोबाराय नाही दिसले की परत भामचंद्रावरती भाकरी घेऊन जायचं. बघा किती प्रवास आहे तो, कमीत कमी मला वाटतं तीन चार किलोमीटरचा अंतर असेल तो. तिथं तुकोबाराय नाही दिसले की तिथून परत घोरावडेश्वरला जायचं. किती अंतर आहे परत तिकडून, उन्हाळा असेल पावसाळा असेल. आणि मग तुकोबाराय तिथं भेटले की ती पाटी खाली उतरायची, त्यांना जीव घालायचं आणि नंतर आपण जेवायचं. कळलं का तुम्हाला? म्हणूनच देव त्यांचं दर्शन घेऊन गेले होते. भक्ती ही आहे. ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर ओवी दिली ज्ञानोबारायांनी. साचेचे बोलाचे नव्हे हे शास्त्र पै संसार तारुते शस्त्र आत्मा उत्तरवी ते मंत्र शब्द ये. बाबा ही फक्त पाठ करण्यासाठी नाही, संसारामध्ये याचा शस्त्र म्हणून उपयोग करा. म्हणजे सांगितलंय तसं वागा, मग न लागती जावे व नंतर ठाईचं बैसून करा एक चित्त. असं तुम्ही भाग्यवान आहे, इथं तुम्हाला सात दिवस आता पारायण करायला भेटायला. तुमचंच आयोजन आहे का हे सगळं?
हो, माझं.
बाबांच्या हाताने संतांचे, जसं एक मंत्रिमंडळ असतं की नाही, पंतप्रधान मग मंत्री, तसे देवांचे मंत्रिमंडळ आहेत ते, त्यांच्या हाताने काम करून घेतात ते.
हा. आणि बरोबर नाही, बरोबर.
आणि म्हणून त्यांचं किती भाग्य असेल की त्यांच्या हातातून हे कर्म घडतंय. जर तुमचं एवढं भाग्य असेल तर. आणि आम्ही तर इथं आम्हाला देवाने काही दिवस राहण्याची संधी दिली, हे आमच्या आईवडिलांचं किती पुण्य असेल. असं आला तिथं खूप आनंद घ्या, घरची चिंता करायचीच नाही काय.
महिनापोटी हिरा म्हणा कधी महिनापोटी हिरा असतो.